संपूर्ण महाराष्ट्रभर नगरपालिका निवडणुकींचा धुरळा उडालाय. महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या पंढरपूरच्या नगरपालिका निवडणुकीतही मोठ्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. अपवाद वगळता गेल्या चार दशकाहून अधिक काळ पंढरपूरच्या नगरपालिकेवर परिचारक गटाची एक हाती सत्ता आहे. या सत्तेला सुरुंग लावण्यासाठी यावेळी विठ्ठल परिवार म्हणजे अभिजीत पाटील, भगीरथ भालके, कल्याणराव काळे, दिलीप धोत्रे, गणेश पाटील व अनिल सावंत यांनी एकत्रित येत परिचारकांसमोर मोठं आव्हान उभं केलं होतं. मात्र हे आव्हान फार काळ टिकलं नाही. विठ्ठल परिवार एकत्रित झाल्याच्या कार्यकर्त्यांच्या आनंदावर चोवीस तासातच विरजण पडलं. त्यामुळे सध्या पंढरपुरात विठ्ठल परिवार सैरभैर झालाय. माढ्याचे आमदार अभिजीत पाटील धाडस दाखवत विठ्ठल परिवारासोबत राहण्याची भूमिका घेणार का की लोकसभेवेळी घेतली तशी वेगळी भूमिका यावेळीही घेणार, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही पाहताय एबी मराठी न्यूज. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी आणि ऐतिहासिक नगरपालिका म्हणून पंढरपूरची ओळख आहे. रोज देशभरातून लाखो भाविक पंढरपूरला येत असतात. त्यामुळे पंढरपूर नगरपालिका आपल्या ताब्यात असावी असा प्रत्येक पक्षाचा प्रयत्न असतो. यावेळी केंद्रात व राज्यात भाजपची सत्ता आहे. त्यात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला कॉरिडॉर पंढरपुरात प्रस्तावित आहे. त्यामुळे पंढरपूर नगरपालिकेवर भाजपने अधिक लक्ष केंद्रित केलंय. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर पंढरपूरची विशेष जबाबदारी देण्यात आली आहे. आठवड्यातून दोन ते तीन दिवस पालकमंत्री पंढरपूरला येत असतात. राज्यातील सर्वच जागा कमळ चिन्हावर लढवण्याच्या सूचना भाजपकडून देण्यात आल्या आहेत. साहजिकच पंढरपूरचा नगराध्यक्षही निवडून आणण्यासाठी भाजप प्रयत्नशील आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून नगरपालिकेत सत्ता असणारे परिचारक हे भाजपच्या बाजूने असल्याने भाजपची बाजू पंढरपुरात भक्कम आहे. मात्र नगरपालिकेच्या आरक्षण सोडतीत नगराध्यक्ष पद खुल्या महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालं आणि स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या सूनबाई प्रणिता भालके यांचं नाव ऐनवेळी समोर आलं. त्यामुळे परिचारक गटातील अडचणी वाढतील अशी शक्यता निर्माण झाली. प्रणिता भालके या आक्रमक नेत्या म्हणून ओळखल्या जातात. दोन हजार एकोणीस साली झालेल्या पोटनिवडणुकीत आणि दोन हजार चोवीस साली झालेल्या विधानसभेत त्यांनी त्यांचे पती भगीरथ भालके यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती. पंढरपूर शहरात त्यांनी होम टू होम प्रचार केला होता. प्रणिता भालके म्हणजे घराघरात पोहोचलेल्या उमेदवार अशी त्यांची ओळख आहे. त्यामुळे प्रणिता भालके यांचं नाव ऐनवेळी समोर आल्याने परिचारक गटाची गोची झाली होती. त्यात भर म्हणजे आमदार अभिजीत पाटील गेल्या एका वर्षापासून परिचारकांना पंढरपूर शहरात शह देण्यासाठी विठ्ठल परिवार एकत्रित आणण्यासाठी प्रयत्नशील होते. वर्षभरापासून भगीरथ भालके यांच्यासोबत त्यांच्या गुप्त बैठका सुरू होत्या.
अभिजीत पाटील यांच्या प्रयत्नांना निवडणुकीच्या आधी यशही आलं. पंढरपूर जवळील एका हॉटेलमध्ये विठ्ठल परिवारातील सर्व नेत्यांची बैठक संपन्न झाली व या बैठकीचे फोटो सोशल मीडियातून व्हायरल झाल्यानंतर विठ्ठल परिवार आता एक झाला अशी लोकांची भावना झाली. या घटनेमुळे नव्या जुन्या विठ्ठल परिवारात उत्साहाचं वातावरण तयार झालं. विठ्ठल परिवारातील हा उत्साह म्हणजे भाजपच्या विजयातील मोठी अडचण ठरू शकणारी गोष्ट होती. मात्र दुसऱ्याच दिवसापासून विठ्ठल परिवारातील हा उत्साह कमी झाला, कारण आमदार अभिजीत पाटील विठ्ठल परिवारापासून पुन्हा दूर जाताना दिसू लागले. भगीरथ भालके, कल्याणराव काळे, दिलीप धोत्रे यांनी भालके यांच्या पंढरपूर येथील निवासस्थानी विरोधी आघाडीतून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. मात्र या मुलाखतींसाठी आमदार अभिजीत पाटील हे गैरहजर होते. नंतर अनिल सावंत यांनीही त्यांच्या निवासस्थानी इच्छुक उमेदवारांच्या स्वतंत्र मुलाखती घेतल्या. त्यामुळे विरोधी आघाडीत बिघाडी होत असल्याची भावना लोकांपर्यंत पोहोचली. माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांनी विठ्ठल परिवार एकत्रित आणण्यासाठी प्रयत्न केले. मात्र एकत्रित झालेल्या बैठकीनंतर आता अभिजीत पाटील निवडणूक प्रक्रियेपासून लांब आहेत. त्यांच्यावर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून दबाव आणला जात असल्याची चर्चा पंढरपुरात सध्या रंगलेली दिसतेय. अभिजीत पाटील हे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत. कारखाना चालवण्यासाठी त्यांना सरकारच्या मदतीची आवश्यकता असते. विठ्ठल परिवार पूर्णपणे निवडणुकीत एकत्रित झाला तर भाजपच्या पंढरपुरातील अडचणी वाढू शकतात, याचा अंदाज घेऊन जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभिजीत पाटील यांना वेगळा कानमंत्र दिला असल्याची चर्चा देखील सध्या सुरू आहे. आमदार अभिजीत पाटील हे विरोधी पक्षाचे आमदार आहेत. मतदारसंघातली कामं करून घेण्यासाठी व सभासदांच्या विश्वासाला पात्र राहून विठ्ठल कारखान्याचा कारभार करण्यासाठी त्यांना फडणवीसांचा शब्द पाळणं अनिवार्य असल्याची चर्चा राजकीय जाणकार करतात. त्यामुळे अभिजीत पाटील विरोधी आघाडीतून बाहेर पडून स्वतंत्र वाट निवडतील हे निश्चित झालंय. तुम्हाला काय वाटतं, अभिजीत पाटील यांनी धाडस दाखवत विठ्ठल परिवारासोबत राहावं की भाजपने दिलेला कानमंत्र ऐकून भाजपसाठी पूरक भूमिका घ्यावी, हे कमेंट करून नक्की सांगा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा एबी मराठी न्यूज.